संपूर्ण वादंग कसं चालेल तुम्ही काय सांगाल नेमकं पहिले तर जितेंद्र आवाड कोण आहे हा पहिले संशोधनाचा विषय आहे आज हजारो वर्षापूर्वीचा या रामाचा इतिहास आहे की ज्या रामाला सगळा देश मानतो आहे आम्ही त्यांना राम या नात्याने त्यांच्याकडे पाहायचं जर दृष्टिकोन जो आहे हा देशातला प्रत्येक व्यक्तीचा हा वेगळा आहे आणि ते मासारी आहे असं म्हणत असेल तर मला असं वाटतं त्या काळात हजारो वर्षाचा इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर जितेंद्र आवाज ते आवड का तेव्हा काय बकरी होते काय किंवा रामाने धरण खाऊन टाकलं त्या आता जुना इतिहास जर पाहिला तर पूर्ण इतिहासामध्येही लिहिलं गेलं आहे की कंदमुळं खाऊन त्यांनी त्यांचा चौदा वर्षाचा वनवास भोगला हा त्यांचा इतिहासामध्ये लिहिलेला आहे आणि आव्हाळाने कुठं काय नवीन इतिहास काढावा का सगळ्यात महत्त्वाचा आणि या ठिकाणी ते शाकाहारी आहे मांसाहारी हा कुठे विषयच येत नाही आज त्याला कुठेतरी आव्हाळासाहेबाला असं मला वाटतं की कुठेतरी काहीतरी एक नवीन काही मीडियात आलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून त्यांचा काहीतरी उपस्थिती करणं प्रश्न उपस्थिती करणं आणि त्या माध्यमातून आपलं मत कसं चांगलं आहे लोकांबद्दल दाखवण्याचा प्रयत्न आहे पण मी तुम्हाला यात सगळ्यात मग तुम्हाला एक सांगतो की आवाळांनी स्वतः तपासलं पाहिजे की हजारो वर्षाच्या लाखो वर्षाच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर आवाळाची तेव्हा भूमिका कुठं होती बकरीची होती काय अजून कुठल्या जनावरांची होती काय त्यांना कसं माहीत आहे किंवा ते खात होते आपला नॉनव्हेज नागे। नागे। खात होते किंवा व्हेज खात होते हा बोलायचा विषय नाही आहे आज आमची आस्था आहे आज देशाची रामाबद्दलची आस्था आहे त्यामुळे असं बोलू नये अध्यक्ष नात्यानं मी या ठिकाणी आता पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही सुद्धा रिपोर्ट देतो आहे आणि मला असं वाटतं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे काही कार्यकर्ते आहेत पदाधिकारी ते त्या पद्धतीने करतील पण तसा खूप कॉग्निझन घेण्यासारखा नाही आहे कारण आवाड हा कोण पहिला विषय हा आवाड हा कोण आवाडचा काही संबंधच नाही आहे आता तेव्हा पण आता आपण सगळे लोक जर म्हटलं मला तर आम्ही एखाद्या वेळेस त्याचा रिपोर्ट देऊ शकतो पण त्याला खूप महत्त्व देण्यासारखं असं मला वाटत नाही